पुणे शहराला पिण्याचं पाणी पुरवणाऱ्या खडकवासला प्रकल्पातल्या 4 धरणांमध्ये मिळून फक्त 5.71 TMC पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर कल्याणीनगर अपघात प्रकरणात पुन्हा एक नवीन अपडेट समोर आली आहे. तसंच मुंबई विभागात 10वीच्या परीक्षेत इंग्रजीच्या तुलनेत मराठीत उत्तीर्ण होण्याचं प्रमाण घटलंय. यासोबतच आपण T20 विश्वकरंडक स्पर्धेचा आढावा देखील घेणार आहोत. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 28 मे, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पाण्याची. पावसाळा सुरू होण्यास अजून काही वेळ शिल्लक आहे. अशा वेळी पुणे शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या धरणातल्या पाण्याची स्थितीची आकडेवारी समोर आली आहे. यामध्ये शहरात पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला प्रकल्पातल्या 4 धरणांमध्ये मिळून सध्या 5.71 TMC एवढंच पाणी शिल्लक असल्याची बाब समोर आली आहे. या प्रकल्पातल्या पाणीसाठ्यांचं प्रमाण हे अवघं 19.59% इतकं असून गतवर्षीच्या आजच्या तारखेच्या तुलनेत हा पाणीसाठा 1.74 TMCनं कमी आहे. पुणेकरांना जेमतेम महिनाभर हा पाणीपुरवठा पुरू शकणार आहे आणि म्हणूनच जर जूनच्या पहिल्या 2 आठवड्यात पाऊस पडला नाही तर पुणेकरांना तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावं लागू शकतंय. या वृत्ताला जलसंपदा विभागातल्या अधिकाऱ्यांनी देखील दुजोरा दिलेला आहे. इतकंच नाही तर पुणे जिल्ह्यातल्या 12 धरणांमधला पाणीसाठा हा देखील 10% कमी झालाय. बहुतांशी धरणांमध्ये पाणीसाठ्यानं अक्षरशः तळ गाठलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा उपलब्ध पाणीसाठ्याची अवस्था खूपच बिकट आहे. सद्यस्थितीत पुणे जिल्ह्यातल्या 26 पैकी नाझरे आणि पिंपळगाव जोगे ही 2 धरणं ठणठणीत कोरडी पडलेली आहेत. उजनी धरणात अचल पाणीसाठ्यानं सुद्धा तळ गाठलेला आहे आणि हा पाणीसाठा सुद्धा 59.20% कमी झालेला आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पुण्यातल्या कल्याणी नगर इथल्या अपघाताची. या प्रकरणात दररोज नवनवीन माहिती समोर येते. आता या अपघात प्रकरणातल्या अल्पवयीन आरोपीचे ससून रुग्णालयात घेण्यात आलेले रक्ताचे नमुने हे दुसऱ्याच कुठल्या व्यक्तीचे असल्याची धक्कादायक बाब DNA चाचणीतनं समोर आली आहे. ससूनमधनं अधिकाऱ्यांनी अल्पवयीन आरोपीच्या प्राथमिक वैद्यकीय तपासणीला क्लीन चिट दिली होती. ससूनमध्ये आरोपीच्या रक्तचाचणीच्या येणाऱ्या फॉरेन्सिक अहवालाबाबत संशय होता, त्यामुळे पोलिसांनी औंध सरकारी रुग्णालयात अल्पवयीन आरोपीची DNA चाचणी केली होती, अशी माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. यानंतर या प्रकरणात ससून रुग्णालयातल्या फॉरेन्सिक विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे आणि मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीहरी हाळनोर या 2 वैद्यकीय अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे, तर तिसऱ्या आरोपीला अटक करण्याची कारवाई सुरू होती. याबद्दल सांगताना पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलं की ससून रुग्णालयात अल्पवयीन आरोपीच्या पहिल्यांदा घेतलेल्या रक्तचाचणीचा फॉरेन्सिक अहवाल प्राप्त झालेला आहे, पण त्या रक्ताचे नमुने अल्पवयीन आरोपीचे नाहीतच.
त्यामुळे यात अल्कोहोल आढळून आलेलं आहे की नाही हे महत्त्वाचं नाहीये. यात अल्कोहोल आढळून आलेलंही नाही. औंध रुग्णालयात अल्पवयीन आरोपीची डीएनए चाचणी घेण्यात आली. दुसऱ्यांदा रक्ताचे नमुने 20 तासांनंतर घेण्यात आले होते, त्यामुळे त्यात अल्कोहोल आढळलेलं नाही. मात्र हे प्रकरण भांदवी 304 अ अंतर्गत केवळ निष्काळजीपणाने वाहन चालवण्याचं नाहीये, तर या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत अल्पवयीन आरोपीवर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूस कारणीभूत ठरण्याचा कलम 304 लावण्यात आलेला आहे. म्हणून या गुन्ह्याच्या तपासात अल्कोहोलचा अहवाल हा आमच्या दृष्टीनं महत्त्वाचा नाहीये. पोलीस तपासात त्याची काही अडचण होणार नाही, असंही ते म्हणाले आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे 10वीच्या निकालाची. मुंबई विभागात 10वीच्या परीक्षेत इंग्रजीच्या तुलनेत मराठीत उत्तीर्ण होणाऱ्यांचं प्रमाण घटल्याची बाब समोर आली आहे. या परीक्षेत इंग्रजीत 97.49% तर मराठीत 95.57% विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. त्यामुळे मराठीत 4670 विद्यार्थी नापास झाले आहेत. तर प्रथम भाषा हिंदी विषयाचा निकाल मराठीपेक्षाही कमी म्हणजे 93.89% लागलेला आहे. मुंबई विभागात 10वीसाठी 58 विषयांसाठी परीक्षा घेण्यात आली होती. त्यातल्या 21 विषयांचा निकाल हा 100% लागला असून त्यात गुजराती, द्वितीय भाषा उर्दू, हिंदी फ्रेंच द्वितीय आणि तृतीय भाषा हिंदी कन्नडा, हिंदी तामिळ, हिंदी मलयाळम, हिंदी बंगाली आदी जोड विषयांच्या निकालाचा समावेश आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात मातृभाषेला महत्त्व देण्यात आलेलं आहे. मात्र 10वीच्या परीक्षेत इंग्रजी विषयाच्या तुलनेत मराठी विषयातनं उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा टक्का घसरलेला आहे. त्यामुळे भाषा विषयावर अधिक लक्ष देण्याची गरज असल्याचं मत शिक्षण तज्ज्ञांकडून व्यक्त केलं जात आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे लोकल रेल्वेची. CSMT स्थानकात 24 डब्यांच्या रेल्वे गाड्यांसाठी फलाट क्रमांक 10 आणि 11च्या विस्तारीकरणाच्या संदर्भात प्री नॉन इंटरलॉकिंग काम सुरू आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी मध्य रेल्वेकडनं तब्बल 36 तासांचा मेगा ब्लॉक घोषित करण्यात आलेला आहे. हा ब्लॉक येत्या 1 आणि 2 जून रोजी नियोजित असून मध्य रेल्वेनं यापूर्वी या ब्लॉकमध्ये 69 मेल एक्सप्रेस रद्द केले आहेत, तर अनेक गाड्यांच्या सुटण्याच्या स्थानकात बदल करण्यात आलेला आहे. आता या ब्लॉक कालावधीत मुख्य मार्ग आणि हार्बर मार्गावरल्या तब्बल 600 लोकल फेऱ्या या रद्द केल्याची माहिती मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. शनिवारी म्हणजे 1 जून रोजी मध्यरात्री 12:30 ते 2 जून रविवारी दुपारी 12:30 पर्यंत हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या ब्लॉक दरम्यान हार्बर मार्गावरील लोकल वडाळा ते CSMT आणि मुख्य मार्गावर भायखळा ते CSMT local सेवा बंद ठेवण्यात येणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे डिजिटल पेमेंट कंपन्यांसंबंधी. भारत पे समूह आणि फोन पे समूहानं आपल्या पे या शब्दाच्या वापरावरनं चालू असलेला वाद कायदेशीररित्या सोडवलेला आहे. हा वाद मिटवल्यानंतर यापुढे व्यवसायावर लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती दोन्ही कंपन्यांनी संयुक्त निवेदनात दिली आहे.
भारत पे आणि फोन पे गेल्या 5 वर्षांपासून पे या शब्दाच्या वापरावरनं विविध न्यायालयांमध्ये एकमेकांशी लढा देत होते. मात्र आता दोन्ही कंपन्यांमध्ये नव्या करारामुळे न्यायालयीन लढ्याला पूर्णविराम मिळालेला आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे T20 विश्वकरंडक स्पर्धेची. नुकतंच IPLचा रोमांच संपलाय आणि आता क्रिकेट विश्वाला वेध लागले आहे ते T20 विश्वकरंडक स्पर्धेचे. वेस्ट इंडिज आणि अमेरिका या देशांमध्ये संयुक्तपणे 9वी विश्वकरंडक स्पर्धा येत्या 1 तारखेपासून सुरू होते. या स्पर्धेची सलामीची लढत अमेरिकेत 1 जून रोजी सायंकाळी सुरू होईल, पण त्यावेळी भारतात 2 जूनची सकाळ झालेली असेल. जगभरात लोकप्रिय असलेला T20 प्रकार हा सर्वत्र पोचावा यासाठी जास्तीत जास्त देशांचा सहभाग असणं आवश्यक आहे. म्हणूनच यंदा प्रथमच 20 देश या स्पर्धेत खेळतायत. यामध्ये 5 संघांची 4 गटांमध्ये विभागणी करण्यात आली असून प्रत्येक संघ 4 साखळी सामने खेळणार आहे. प्रत्येक गटातनं पहिले 2 संघ सुपर 8 साठी पात्र ठरतील. त्यानंतर उपांत्य आणि अंतिम सामना होईल. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. किरण राव दिग्दर्शित लापता लेडीज हा चित्रपटगृहात प्रदर्शित होऊन एक आठवडा झालाय. यानंतर दिग्दर्शक अनंत महादेवन यांनी दावा केलाय की हा चित्रपट त्यांच्या 1999च्या घुंगट के पटखोल या चित्रपटासारखाच आहे. अलीकडेच माध्यमांशी बोलताना अनंतनं असंही सांगितलं की काही महिन्यांपूर्वी यूट्यूबवर उपलब्ध असलेला घुंगट के पटखोल आता यूट्यूबवरनं काढून टाकण्यात आलेला आहे. हा खूप योगायोग वाटतो. मी लापता लेडीज पाहिलेला आहे आणि सुरुवातीच्या काही घटना सारख्याच आहेत. ते पुढे म्हणाले आहेत की परिसर, परिस्थिती आणि अनेक दृश्य सारखी आहेत. ट्रेन आणि रेल्वे स्टेशनवरलं मिक्सअप आणि घुंगटवाला फोटो थेट माझ्या चित्रपटातला आहे. यावर प्रतिक्रिया देताना लापता लेडीजची कथा लिहिणारे बिप्लाब गोस्वामी यांनी मात्र मी हा सारांश दशकभरापूर्वी लिहिला होता, माझी कथा, पटकथा, संवाद, व्यक्तिरेखा आणि ही दृश्य सर्व 100% ओरिजिनल असल्याचं त्यांनी म्हटलं. पुढे ते म्हणालेत की मला कुणाकडूनही प्रेरणा मिळालेली नाही, मी अजूनही अनंत महादेवन यांचा चित्रपट पाहिलेला नाहीये असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान Aamir Khan production, Kidling pictures आणि जिओ स्टुडिओजच्या बॅनरखाली आमिर खान व किरण राव आणि ज्योती देशपांडे यांनी या चित्रपटाची निर्मिती केली असून हा चित्रपट 1 मार्च रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित झाला होता. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.